पास हो गया. ए, इकडे इकडे इकडे, मधी आहे, मधी. हे देवा, तिलक बाजू बाजू.
अरे लागेल.
अरे रडतय, अरे रडला.
पैसे.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies channel मध्ये हार्दिक स्वागत. व्हिडिओ बनवायचा कारण हे आहे की या पोराचा रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे.
काय होतं तुला?
काय नाही होत.
काय नाही होतंय? हा?
हा हा.
काय हा? कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. आज लवकर उठलाय, रोज लेट उठतो आणि आज लवकर उठलाय ह्याच्यासाठी की रिझल्ट आहे. आणि सकाळपासून बोलतो धाकधूक मला नाही आली, बोलतो हा पोरगा.
नाही चालेल.
झोपला नाही तू रात्रभर? मग काय करत काय होता?
इथून तिथे, तिथून इथे फिरत होतो नुसतं.
काय स्वप्न बघत होतास?
झोपणार? अरे झोपल्यानंतर स्वप्न येतात, पागलच काय का?
येडा झालाय पोरगा, येडा. चला त्याच्या पप्पांना विचारूया. काय वाटतं तुला, आज पोराचा रिझल्ट आहे?
पोरगा पास होणार आहे माझा, 100% पास होणार आहे.
होणार तर आहे.
होय?
आता आता आपण टीव्हीवरती बघूया डायरेक्ट रिझल्ट.
मग? त्याला रिझल्ट बघायचा आहे, खूप घाई लागली आहे. एक तास राहिलाय. किती तास? एक तास. एक तासामध्ये काय होणार आहे? किती टक्के पडतील?
काय माहिती.
अंदाजे? हा, अभ्यास केलाय ना?
नाही.
<laughs> मग किती टक्के पडणार आहे सांग ना.
50.
50%?
हा.
चालेल आम्हाला, तेवढे पण चालतील. काय देवेंद्र?
आम्हाला पास झाला तेवढंच बस झालं.
बस झालं, आम्ही जास्त टेन्शन घेत नाही.
एक्सपेक्टेशन नाही आमची.
हा, पप्पू पास हो गया, बस.
बस.
बात खतम.
नाही.
काय बोललास?
सगळ्यांना फोन लावायचे.
कुणा कुणाला फोन लावणार आहेस?
सगळ्यांना.
सर्वात पहिले कोणाला फोन लावणार?
सगळ्यात पहिला कोणाला लावू?
कुणाला? कुणाला सांगायची इच्छा आहे तुला की पास झाल्यानंतर पहिला फोन कुणाला लावणार आहेस तू?
आतुला.
अतुल.
आतुला आणि
अतुला.
मामाला.
हा, आणि काय सांगणार?
पास झालो, अजून काय सांगणार?
पप्पू पास हो गया, अपना पप्पू पास हो गया.
आता कुणाकडे काय काय मागितलंयस तू?
आता काय? सगळ्यांकडे खूप काय मागितलंय.
काय मागितलंय?
लय काय.
लय काय म्हणजे?
कोणाकडनं फोन मागितलाय, कोणाकडनं कपडे मागितलेत, कोणाकडनं शूज वगैरे पण मागितले.
म्हणजे हा ना 10वी पास व्हायच्या आधीच कॉलेजला जायची स्वप्न बघतोय हा देवेंद्र.
स्वप्न तयार आहे
म्हणजे पूर्ण कपडे बिपडे सगळे सगळ्यांकडून मागून ठेवलेत.
हा,
पायलकडून काय मागितलंय?
कपडे, शूज,
उर्वशी मावशी, मामा,
मामाने आयपॅड,
बापा, आणि तुझ्याकडे,
फोन.
फोन.
आईकडे,
फोन.
आई आणि मी मिक्स मध्ये फोन देणार त्याला.
आणि मी काय देऊ?
तू काय नाही देणार आहेस?
का?
तुला माहिती ते तू का नाही देणार काय.
किती नखरे बघायचे.
तू दे, काय देणार ते तू दे.
हा,
हा, मग मी सांगत नाही, तुला पण माहितीये.
हा, ठीक आहे.
बघू.
मला पर्सेंटेज चांगले पडले तर मी स्वतःहून देणार, है ना?
हा.
हा, आता तुझ्या गवळण येतील ती आयशा.
हा, आईसे येईल आता. ती
रात्रपासून तिला झोप नाही. बघूया आता काय होतंय, थोड्या वेळातच कळणार आहे. लास्टचे एक तास राहिला प्रॉपर. हा श्री,
11 वाजले, परफेक्ट 11 वाजले, 12 वाजले आई.
12 वाजले, 12. जा आईकडे पाया पड आणि बोल पास कर मला.
अरे, रिझल्ट बघायचे एक मिनिट आधी पाया पड बस.
<laughs> हॉल तिकीट काढून ठेवलंय पोरांनी, हे बघा.
बाबा, लक्ष द्या,
काय द्या?
लक्ष द्या.
कोण? बाबा?
हा,
बाबांना बोलतो लक्ष द्या.
हॉल तिकीट लक्ष द्या.
मोनो हॉल तिकीट तिथे ठेवली आहे काय?
हा,
आता झाली आयशाची एंट्री. आयशा, काय वाटतंय?
पास होईलच.
पास होईल ना? किती टक्के पडतील?
त्यांनी पेपर लिहिलाय, मी नाही लिहिलाय.
पण तू बहीण आहे ना, कॉन्फिडन्स असेल ना तुला, किती पर्सेंटेज पडतील त्याला?
अरे, 70च्या वरती.
बाप्पा, काय
मी 50 बोललं, तुला माहिती आहे आयशा.
हे तुला माहिती होत?
मला हा.
आयशादी, काल नितू दादा काय बोलत होता माहिती? आम्ही हाऊसी खेळत होतो, नंतर नंबर काउंट करत होता. बोलतो आता जो नंबर येईल ना तो गंड्याला, म्हणजे ते पर्सेंटेज गंड्याला भेटतील. आणि काय आला असेल?
किती आला असेल माहिती?
84.
आई बाप, नशीब 90 नाही आला,
ओ my God.
अरे, देवाच नव्हता नशीब काउंटिंगला, नाही तर.
मग काय,
नाही तर 99 डायरेक्ट 66 ला.
मग काय झालं असतं?
ए, इथे पण रिझल्ट येऊ शकतो दादा, इथे पण रिझल्ट येऊ शकतो.
चक्कर आली असते ना. झोपला नाही तो रात्रभर, माहितीये तुला?
हा, झोपला नाही तू.
आणि हे बघा, आता तो टीव्ही वरती लावणार आहे, इकडेच आम्ही बघू. ते बघा, चालू झालाय टायमर. 28 मिनिटात श्री
28 मिनिट.
28 मिनिटात पळून जातो घरातून.
कुठे जातो?
काय त्याचा जातो गपचूप मध्ये पळून जातो.
टायमिंग लागलाय, एक्साइटमेंट आहे. स्नॅप चालू झाले त्यांचे.
नको.
काय वाटतंय, तुझ्या घरी लपलेला?
मला नाही, घरी लपलेला बोललेला करून मी जातो मरीन ड्राईव्हला आयटम सोबत. मी बोललो नको, पहिला पास होऊन जा.
आयटम पाच.
तुझं म्हणणं काय याच्यावरती?
माझं काय नाही, मी मगाशी बोलली, बस झालं, एकदा बोलते.
एकदाच बोलते भाई.
भाई काय 84% पडणार आहे, बाकी काय नाही.
वेडवली.
आईला काल नंबर काढून बसलाय.
बापा,
मी 70च्या वरती, तू 80च्या वरती आणि हा 50 पण नाही बोलत आहे.
मी स्वतः 50 बोलतोय.
हा 50 बोलतोय. 16 मिनिटं राहिलेत, 16 मिनिटं. धक धक.
आले तुफान किती.
जिद्द ना सोडली.
जे बघितलं तर
पहिला तुझ्या आईची जे पास मी चालू.
पास झालं तर बेंजो ये.
काजू कतरी.
गल्लीत वाजवत फिरतोय चिंबडे चिंबडे फोन.
जा ताट घेऊन ये बाहेरून आणि चमचा घेऊन ये.
ए हा, ताट घेऊन येते.
बापरे, चालली खरंच.
खरंच.
नाही अजून पास.
देवाच्या पाया पडतोय.
काय आलं?
आईच्या देवाच्या पाया पडतोय.
अरे मी
जा साईबाबाला आणि आईला सांग.
अरे
ए खाली मंदिरात पाया पडून ये.
साईबाबा,
बाबा, बाबा इथे पण आहेत.
बाबा लक्ष द्या आमच्याकडे.
पाया पड.
बाबा लक्ष द्या. आई आई आईकडे जा,
बाबा, बाबा, हॉल तिकीट वरती लक्ष द्या बाबा.
आईकडे जा आता.
बाबा फेल नाही झालं पाहिजे.
आईकडे जा, आईकडे, आईकडे जा.
थांब जरा, आता नंतर 15 मिनिटं बाकी आहे.
जास्त खुश नव्हतो, माहिती पडला हा फेल झाला.
आयशा.
लास्टचे राहिले 2 मिनिटं. आहे बघा, हे देवा, तिला
राज तिलक होतोय, राज तिलक. काय अगरबत्ती.
बाजू.
बाजू बाजू,
तिकडे तिकडे पण, तिकडे पण असं असं.
इकडे इकडे बाबू इकडे.
ए, तू कर तिथे.
नारा नारा लागेल, थांब जरा. वाजवू दे.
ए, माझं
पडतोय.
आहे, थांबा रे बाबा जरा.
एक मिनिट, एक मिनिट.
ए, गंड्या, स्नेहलचा मेसेज.
आई गं.
कसं वाटतंय?
आगे मत रे, टेन्शन मत ले.
ओ my my, 39.
Second, 39 सेकंड.
ए, रडतो कसा?
रडला. अरे
नको टेन्शन घेऊ रे.
ए, ए, रडतो काय त्याला पागल.
अरे
रडतो की हसतो पण सायलेंट रडतो.
गप.
अरे काय नाही, टेन्शन नाही घ्यायचं काय.
आशा,
एवढं सायलेंट.
अरे बाप तुझ्या बाजूला उभा आहे, कशाला टेन्शन घेतोस?
अरे रडतय.
अरे
19 बोल ना. ते बॉनबारी बोल ना.
अरे रडला,
अरे बिंदास राहा येडा, रडतो काय त्याला पागल.
काय काय येडा झाला?
ए 10 10
रडू नको.
रडला.
कुछ नहीं होता रे, हो जाएगा बराबर.
काय नाही, बिंदास.
7, 5,
ए फटफट चालू झालं बाई.
4, 3, 2,
2.
ये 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 ये.
1.
ए सीट नंबर
सीट नंबर टाक, सीट नंबर टाक.
Sit up टाक.
241
मत टेन्शन ले.
अरे रडतो काय?
728. मम्मीचा फर्स्ट नेम शीतल ना.
SHEETL.
अरे होतच नाही.
थांब ना झाडा.
आधी सगळ्यांचे चालू असेल ना येडी.
आपलं
करू नका.
कोणी करू नका. हे बघ इकडे आहे.
बरोबर आहे ना?
अतुल, नाही नाही, ओपन नाही होते साईड.
अरे थांब एक मिनिट इकडे.
ए थांबा थांबा रे थांबा.
बरोबर टाकलंय, कॅपिटल मध्ये टाकायचं असतं.
साईड बघा,
57.
पास झाला, पास झाला, पास झाला.
अरे फर्स्ट क्लास.
57 चलेगा. भाई, पास झालाय, पास झालाय, पास हो गया. ए इकडे इकडे इकडे, मधी आहे, मधी. ए भाऊ आलेला आहे फायनली. किती भेटलेत? 57.